थांबा. हे काय ते- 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 काय हे म्युझिक वर आहे ना? चला, हा? गाणं लावा ना.
अरे भाई, आता गाणाच लावला आहात.
ए मालिक, आय ते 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 ऐ काय ऐ तुमना पास आहे ते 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 कर अशी करी ते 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 करी रात काढा का तुम्ही?
हा, त्याला म्युझिक आहे का नाही? त्याला म्युझिक आहे का नाही?
हा
आता भाई, आता भाई गाणं चालती, आता गाणालाच लावला आहात.
कोंबड्यांनी आता पुढे निघण्यास का ते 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 तुला वाजायचे मी झुक मुझुक का मी जिंकला हवं ते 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 पहिलं गाणं ओ ते ते मांग
गाणं पहिला पाहिजे.
हा, चला चला चला, गाणं
राखा.
बस काय
जा.
कॅमेरामॅन ई पोयरीले फोकस के दिरा ओ पोयरा पोयरीले दागो देहरा.
तुला माहित काय दिदा का
आणि काही धोका दिलेला ना हो.
काय दिदा का दिदे का दिदे तुला माहित
ए, ए, अरे, काही धोका दिले
काय दिदा का दिदे? हा आणि तू सांगस, तू आखू कशी सांगलीस मला?
आम्हाला कशी
हा, तू कोंदडा मेल असे कशी आणि
असं नाही ना, कोंदळा मा कोंदळा मा
कोंदडा मै कोंदडा कधी मै कोंदडा मली देलवड
कॅमेरामॅन ऐकायचं का नाही?
आ?
कॅमेरामॅन
आणि असं ना का कोंदडा मा कोंदडा मा
कॅमेरामॅन कॅमेरामॅन.
आणि तुला मग काय दिदा का देलवड?
नाही दिनेल.
हा तुला नाही ऐकत तरी मग हा
ए, दुसरा गाणं लावा.
बरं चालेल, बस कर.
काय बस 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 कस बाई.
ए नीट बोल जा.
कसं कसं रे?
हा काय करायला बाई?
काय करायला काय करायला आता मग आणि काय तर
हा माना जीव तू माझा हा
ए
My God.
Lollipop.
No, no, no.
Yes, yes, yes.
My darling lollipop.
No. तुमने बाजा ठाकरे ना
मार खावलास का काय रे? अरे पोरगी ते तमाशेला नाचना नाच काम करते करायला लावीस तर हेरा ना बिसीस नाही काय करतासी
पण हे काय असे लावता?
हेरू लावायचं उगा हेरे पिसी नेरा आणि तर घरे चाले करा.
आज तर ठाकरे वरी गया.
पैसावाला नवरा गवसा आणि बंगलावाला नवरा गवसू, लगीन करीने ठगाई गयमा, आता गोंधळमा बसीने रडती बसहमा. लगीन करीने ठगाई गयमाई, आता गोंधळमा बसीने रडता बसहमा.
काय कशाक लावते?
आम्ही तुम्हाला कोयतावाला दिसतो.
आम्ही कोयतावाला आहोत. आम्ही उठा म्हणजे जायचो काय? हा कशी सांगा तुम्ही कोयतावाला र
आम्ही कोयतावाला ईशा नाही, अशा नाही ना.
आणि कशी आहे?
कोयतावाला नवरा गवसा,
हा हा
बंगलावाला नवरा गवसा, मला गुजरातला हाव लिग्या नवरा र,
रागवसा र
हाव उसा तडूला लावी दिनार,
दिनार
भांडी भांडता भांडता रडी पडण्या.
पडण्यावर भांड्या बांधता बांधता रडी पडणार. आणि काही नाही झाला उठा म्हणजे गायला
हा भांडी भांडता भांडा लावले.
काही भांड्या बांधा भांडा लावला गाणं कटा गाणं कशी लावा उठा म्हणजे गेलो भांड्या बांधता बांधता रडवी पाडणार.
गाणं
तुला बाबा कसं कसं बाबा तुला भांड्या लावल्या.
भांड्या भांडतेस,
ए अंगय्या
भांड्या भांडतेस तर काय असे चांगले दिसते.
ना ना
हा.
ए, तू बी साडू सांगणार ना.
इजे कोण लावो ऐजे ऐजे बाबा याने कोण लावो मला जे छाया बाबा इजे कोण लावो.
ए ए.
तूने प्यार नी निशानी अहमाने पासी मैं तो मन मा भूलू पण भूलणार नहीं. तूने प्यार नी निशानी माने पासी तूने प्यार नी निशानी माने पासी बेवफा दुनिया तूने दूर होने माने नसीब बेवफा दुनिया दुनी दूर होने माने नसीब.
तूने प्यार नी निशानी माने पासी मैं मन मा भूलीन पण भूलणार नहीं. तूने प्यार नी निशानी माने पासी मैं मन मा भूलीन पण भूलणार नहीं. तूने प्यार नी निशानी मन पासी, तूने प्यार नी निशानी मन पासी, हे बेवफा दुनिया दयाने दूर हुई ना माने नसीब बेवफा दुनिया दयाने दूर हुई माने नसीब.
तूने प्यारी निशानी हमारे पासी मात मने मा भूलो तन भूलणार नहीं। तूने प्यारी निशानी हमारे पासी मात मने मा भूला पण भूलणार नहीं। तूने प्यारी निशानी मन पासी, तूने प्यारी निशानी मन पासी। बेवफा दुनिया दियाने तेरे हुई मन नसीब मा। बेवफा दुनिया दियाने तेरे हुई मन नसीब मा।
चुप चुप, तुमने बाबा से लावा.
तो तुम ना बाज दिला होता
हा चल हट.
हा
गमत मालिक कडे घ्या.
कधी घ्या हा
ए काय व्हायला म्हणजे
होणार काय होणार?
तुम ना बाज
ए
हा तुमना बाबा से
दिला होता.
काय भानगडच कोणला हास?
गमती लागतात. जोर नाही, भानगड नाही,
हा
वही जाईल भानगड.
ए मानी छातीला धरत का?
हा हा
ऐक रमेश भाऊ, या ऐकणार नाही. आपले वरचा अधिकारी बोलून घेऊ.
हा कोण का दादाला बोलव.
बरोबर आहे का?
हा बोलव नाही देवदेश
अरे बोलवा ना, बोलवा
बोलावतो ना,
मग
बोलवा ना.
बोलाव ना. अरे भाऊ, तुला पाटीला कोण नेल रा? फोन करतोय. हॅलो, हो साहेब, साहेब, हॅलो
एवढे पिस्तारल्यानंतर पक्का मोठा मालिक आहे तो.
हॅलो, हो साहेब, बिपिन साहेब, हो बिपिन साहेब,
येतो येतो येतो. राम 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 बागुल दादा.
राम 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 राम.
काय काय इथे काय चालले?
आणला तुमचा बाप.
हा येऊ दे ना.
भाऊ
काय चालले
विचार विचार विचार.
आणि अवघा मग माटाकी माटाकी हिंड आणि ती तसं बॉयलर ना मटण ओढा तर खाई गेली.
काय रे? ए त्यांना सांग पाय धरा पाय धरा सांग.
ए पाय धरा ना, पाय धरा.
हो साहेब आला, पाय पडा पाय पडा.
पाय तुम्ही धरा. अच्छा अच्छा अच्छा, वा शाबास शाबास शाबास.
आमचा साहेब आहे तो, आमच्या तालुक्याचा साहेब आहे तो.
तो ना बाय धरीन ते ना. हा ये ना मग पाय धरीन. आमनी गावना काय करणार आयो, अख्खा संडास खाय गे आयो. हा
बागुल दादा,
अरे भाऊ संडास खाई नाही गईल र, संडासचा पैसा खाई घ्या तू.
आणि इमा अंगो संडास खाय गया.
बागुल दादा यांना सांग मी का संडास खातला का?
मग
मी संडास खातला का?
त्यांनी संडास खाला का?
ए, ए, ए.
संडास नाही खाला.
आणि
काय खाला?
वेडा संडास, संडास कधी खाता येते का?
तुम्ही खाता का?
अरे पैसा सुद्धा खाता येत नाही. पैसा तुझे खातात, तुझे बँक, तुझे बँकच्या खाता असेल तेव्हा जमा होते. पैसा खाता येत का?
ते ना तो साहेब ना चष्मा हेरायो रे
मोठा माणूस
ए
त्याला काच बी नाही आणि मन मोठा साहेब
येड्या नंबरवाला आहे तो,
हा नंबर वाला रगमा तो जमुतने छोड्या जो.
चक्रम माणूस आहे का?
हा
अरे त्यांना सांगा म्हणा पाय धरा.
हा ए
अरे ए दादा, मोठा साहेब आहे तो, अधिकारी आहे तो.
अधिकारी.
हा, सगळी सत्ता त्याच्याकडे.
आणि अधिकारी यांनी काय विकास करा आता वा अधिकारी.
हा काय विकास गावासाला
सांगी, अरे बोलतो ना तो, ऐकून तर घ्या ना तुम्ही.
ए
आता बोलू दे ना.
फक्त पाय
ए सोन्या भाऊ तुम्हाला पडेल हवे तुम्ही धरा, मला तर गरज नाही.
शाबास.
अरे माणूस ना पार पाय धरता पेला त्याने करतात भगवान ना जाय आणि पाय धरा ती ती पुण्य
तुम्हाला माझं तुम्हाला माहित नाही मी कोण आहे.
हा
ऐका इकडे, तुम्हाला माहित नाही
हा
नाही नाही हाय?
म्हणूनच तुम्ही भानगडी करते. अरे आमची गावाची शांतता पाहिली का? अरे कोणी बोलत असली का? अरे येताना माझा पाय धरते. अरे येताना बागुल दादा, ओ केवढा मोठा, अरे पाटील दादा आहे तो.
हा पाटील आहे बकरा आता हेड कर.
अरे वेड्या, अरे तुमच्या गावामध्ये येण्यासाठी रोड होता का? रोड रस्ता होता का?
हा पुढं कुदत पण आता बनणार.
अरे हाय रस्ता कोणी केला?
हा कुणी केला
मी केला, मी. अरे तुमच्या गावामध्ये लाईटची व्यवस्था होती का?
नाही नाही नाही
नाही होती आमना तर ना एकही गुलू पेट पाय पेट आता जरा खोलू नी
अरे लाईट लाईटची व्यवस्था कोणी केली?
तुम्ही
हा, अरे तुमच्या गावामध्ये ते मारुतीचा मंदिर होता का?
नाही
अरे त्या मारुतीचा मंदिरची व्यवस्था कोणी केली? पैसा कोणी दिले?
तुम्ही तुम्ही तुम्ही
तिथं तुम्ही गावकऱ्याची बनवा ते
याने बी तिथला राव
तुने आईने तुने गाव करेवाला.
हाय
अरे मी पैसे दिले तेव्हा तो मंदिर झाला तिथे.
हम्म गावकरीची करा ती.
बंदूक काढू आहे, बंदूक काढू.
त्याचं नाव काय?
बोल रे नाम.
माझं नाव बंडू काढू.
तुझं नाव बंडू काढू.
हा बंडू काढू मन बास नाव काढू.
चालेल चालेल चालेल. तुझं नाव बंडू, तुझ्या बापचं नाव बंडू काढू.
हा काढू.
तुनी आईने बंडू काढू तुनी काढू.
ए
अरे एवढा सगळा विकास केला, तुमच्या विहिरीला पाणी नाही होता, तुमच्या विहिरीला पाणी दिलं. अरे तुमच्या लग्नात सुद्धा मी केलं.
कसे काय आमना लग्न करणार
हा,
आमना आईच बास का मरी गईला का?
अरे विचार, याला विचार, याला विचार.
वय
माईक पण बोल
तुमचा लग्न मी केला, तुमची लाईटची, तुमच्या गावाची लाईटची व्यवस्था केली, शेतीला पाणी दिलं, विहिरीला पाणी दिलं, तुमच्या लग्न केला, तुमच्या मंदिर बांधला, तुमच्या रोडची व्यवस्था केली, सगळं मी केला, तरी तुम्ही माझा पाय नाही धरत.
हा कसे काय?
एवढा करून सुद्धा आमच्या साहेबांनी
ए तुम्ही तुम्ही पुढे धरा तर मागाटून मला झळी पडती पडती तर धरीन. ए बद्या धर ना.
हा, अच्छा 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 अच्छा.
बस तो मी धरीन.
धर पाय धर. अच्छा, तुम्ही आणि बंडू काढू तुमचा.
ए
हा, सगळ्या विकास केला मी. अरे तुमच्या परिसरात गाव गाव विकास केला, अरे तरी तुम्ही माझा पाय नाही धरत.
तर धरणार ना रे.
धर, तुम्ही आईनी बंडू काढू धर.
अरे धरणार ना.
अच्छा अच्छा, काय बागुल बागुल दादा, बरोबर ना?
साहेब पुढचा पुढचा पुढचं माहिती, हा पुढची माहिती दे.
वेड्या हो, सगळा तुमचा केला मी, सगळा तुमचा केला.
हा
अरे माझा काही नाव काढा, नाव काढा.
तर कसे काय तुला नाव काढज हेर बीर?
कसे काढू?
अरे आपले परिसरमा, आपले गली, आपले गावात माझा नाव काढा.
पण कसा काय काढू?
अरे ती बी मला सांगता येईल का?
मग मग
देखा कसे काढशील तुम्ही माझा नाव.
हा हम्म
सगळा विकास कोणी केला?
तुम्ही.
गावाची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, तुमचा लग्न कोणामुळे?
हा तुझ्यामुळे.
सगळा विकास माझ्यामुळे झाला.
हा
तर मी आता काय म्हणेन, गावाचा विकास कोणामुळे? तर तुम्ही म्हणायचे, मला दाखवायचे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे
हा
हा
हा बस बस हा हा बस असे सांग ना मग आम्ही सांगतो ना, आम्ही मग सांगतो तुझ्यामुळे तुझ्यामुळे
सगळा विकास माझ्यामुळे झाला. हा हा, अरे त्या मंदिराची व्यवस्था कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे असे सांगाल ना.
बस बस बस, असे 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 बरोबर.
आम्हाला एवढाही सांगा ना, एवढाही सांगा ना तुझ्यामुळे.
अरे आणि तसेच आपला गलीत नाचत नाचत जाऊन माझा नाव काढा, साहेबाला सगळ्या याच्यामुळे झाला अशा.
बरोबर. हा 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 हा.
हा, अरे गावाचा विकास कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
गावाचा विकास कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
अरे रोडाची व्यवस्था कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
रोडची व्यवस्था कोणामुळे? लाईटची व्यवस्था कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
लाईटची व्यवस्था कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
तुमच्या विहिरीला पाणी कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
तुमच्या विहिरीला पाणी कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे
तुमचा लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे
तुमच्या लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
तुझ्या बाईला पोरा कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
तुझ्या बाईला पोरा कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
तुझ्या बाईला पोरा कोणामुळे?
आ तुला काय होईना? नाही, तुला काय होईना? हा, येऊ दे, येऊ दे. हा, ये ना, ये, मालिक, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
आता तो लावील तशा मै लावील. हा,
मीरा, तुला काय होईना?
मला जरा डाऊन जाई राहिला, तो लावील तशा मै लावील. ते ऐकली बराबर आहे का?
लाव लाव.
हा,
हा, लाव लाव लाव.
तुझ्या विहिरीला पाणी कोणामुळे? हा,
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
तुझ्या विहिरीला पाणी कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
ए, तुमच्या लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
अरे तुमच्या लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
तुझ्या बाईला पोरा कोणामुळे?
आ तुझ्यामुळे. हा, आणि आम्ही बाईला पोरा तुझ्यामुळे. आणि आम्ही काय बाहेर नाही राहायचो का? हा,
आमना नशा मुळे
आमना नसमुळे हवं का? हा, लाज टाकेल आता म्हणा, तुमच्या लग्न कोणामुळे आणि तुमची बाईला पोरा कोणामुळे?
अक्का मुळे.
हा, तर काय तुझ्यामुळे? हा, आम्ही काय झक मारायला मग नवरा होतो का? हा,
आता मग सांगणार होता तुम्हाला एवढा भराय गय.
आता मग सांग, अशी चावटा नको करशी नाही तर.
अरे पण तो शेट लावा तसे लावणार ना.
हा, शेट मस्त लाव. हा, असे नाही सांगणे तो तुझ्यामुळं, असे नाही सांगणे.
आता बरं ऐक जा.
हा, बरं, येऊ दे ना.
आता ऐक जा, बरोबर ऐक.
हा
ये ये ये.
बरोबर ऐकू ना.
हा, बरोबर आहे ना?
हा, एकदम.
हा, पाय धर, पाय धर, पाय धर, पाय धर.
हा, हे बदे धर, मग तो धरीन मला रग भरी चालली. हा, मग हा हा,
सगळा विकास मी केला. आई मंदिराची व्यवस्था कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
मंदिरची व्यवस्था कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
ए शाळाची व्यवस्था कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
आई शाळाची व्यवस्था कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
तुमच्या बाईला पोरा कोणामुळे?
आम्ही झक मारा मग लग्न करणार का आमना मुडे आमना मुडे हा? आणि तो सांगा तुझ्या मुडे तुझी बास नाही दवा का? हा बास नाही दवा का? हा तुझी बास ना आणि मग कशा पोरा सांगा तुझ्या माझा मुडी हो. हा हा आम्ही का खाय्यानं खरात नाही राहायचं का?
वेळास तू, तुला नसं काही समज.
आमना मुडे नाही.
ये याला सांगा
ऐकलास ना?
ऐकणार ना आता. हा हे रियो
तू वेडास, तू ये का नाही?
एकाने वा
बागुल दादा अंगिया.
वाय
अरे इतका मला ढोर जसा मार दिले तुम्ही तिथे बसले होता का?
ते ते काय जोर करीन वाय बारीक ती वाय तुझे ती
अरे तुम्हाला माहिती नाही.
साहेब, त्याला मारायचं नाही.
मारायचं मग तो कसे सांगा तुमच्या पोरा कोणामुळं म्हणजे काय ते जामुळं ते जामुळं आणि आम्ही आम्ही झक मारायला आमच्या मुलं नाही का?
हे वेडा,
असेल काहीतरी ऐकून तर घे ना.
हा आणि तुझ्या पोराचं काय याच्यामुळे होत का?
तेव्हा काय नव्हता.
सगळा विकास माझ्यामुळे, तुमच्या विहिरीला पाणी माझ्यामुळे, तुमच्या लग्ना माझ्यामुळे, तुमच्या बाईला सुद्धा पोरा माझ्यामुळे.
हा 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 कसे काय तुझ्यामुळं?
ऐकून या, ऐकून या.
बरोबर.
हा मानी बाईल नको लागत बदेन बाईला तुझ्यामुळं राहू दे.
खरोखर तुमच्या बाईला पोरा माझ्यामुळे.
मानी बाईला तर नाव नको. हा हा
म्हणजे समजा तुमच्या
कांदा बरोबर सांगी राही ना तू.
हा मग तुझ्या याच्यामुळे जावा तुला पोरा तुझ्या बाईला पोरा.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाला?
हा दहा वर्ष होई गईला.
लग्न झाला त्याला दहा वर्ष होई गेला.
हम्म
तुम्हाला पोरा किती?
काय नाही होय होता
आता कोवडा पोरा आहात?
एक होय ना
एक होईना. किती टाइम पोरा नाही नाही तुम्हाला वहतात?
नऊ वरीस.
नऊ वर्ष निंगी घेत तरी तुम्हाला पोरा नाही.
हम्म
अरे नऊ वर्ष निंगी घेत तुम्हाला पोरा नाही. तुनी बाई रडती फिर, अशी रडती फिर. अरे रडती रडती हॉस्पिटलला दवाखान्याला नाशिक जा, अशी वणी दिंडोरी जा. अरे आमना गुजरातना दवाखान्याला तडपणी ये. मा सांगू बाई कोणाने रडती रडती फिर.
आता पोरा नाही मग मी आण होता ना तिला.
मग मग तुनी बाई रडती रडती फिर. मग सांगू बाई रड र र र र र बाई ये ये ये.
ये ये
अरे तुनी बाई अशी रड रड काय करू, माना नवरा आता मला सोडी देईल, टाकी देईल, पोळी जाईल.
हं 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 नाही मग सोडी द्यायला होता पण मग रडता पोरा की
अरे सगळ्या तुम्ही दवाखाना पाणी केला, काही तिला इलाज होत नाही.
हो लाकडं तिला तना झाडाचा वगदान मोवा खावाडती तरी पोरा नाही. मागो म्हातारा खालाय नाही तो रडीत
माने डोका मावना बाईनं काही इलाज करना पडेल.
करणं पडे.
मग बाईला सांगू बाई ये ये ओळखीची बाई आहे तू, ये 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 ये.
हा मग मग तसे बाया तर बोलवितले तू.
मग मै बोलवी बाईला विचार, बाई तू कज रडस?
कधी रडस?
तिने सांगितलं अशा अशा इतका वर्षांनी घेत आम्हाला पोरा नाही, तू रडू नको.
मग हा
आणि ते टाइमला घरी एकटा होतो मी.
कोण तू?
हा.
बरा होईना तर वय तू ना मुड वास. हं
आणि बाईला सांगा तुम्ही बसा बसा.
बसा
आणि मी घरात गेलो.
हा
हा बाईला बी घर मै बसाळा आणि बोल बाई बसतो.
हा ती ती रोज तू एकलाच होता, एकलाच होता तुमने घर ना.
अरे त्या होई चटाडाला निंगी गईला.
हा ते मग तू ये त्यांना घात घडी हवी.
तेव्हा मग अशा लावा अशा लावा अशा लावा
हा काय
वखत पाणी ती चटणी बनाडाला.
मध्ये कुट्या मग कुठना लावा.
हा कुठे मा ती कुटुना लावा. मग अशा कुटी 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 अशा मग तीन एक बार तुने बाईला पाजी दिदा.
हा पाजी दिला बरा बिचारा.
हा आणि बाईला सांगू आता जो पोरा नाही हुयत आई मै जात ना सबरी धाम ना मै मोठा मालिक नाही.
हा मालिक नाही.
आता देख तिला पोरा वय तिला.
अच्छा अच्छा करायचं होतं तुम्ही घर लागी एक बी बाई येत.
आणि ती मुळी वंशी पाणी ती औषधी तुला बाईला दिला आणि ती पाजला म्हणून तिना महिना राहणार. आणि तो आता एक पोरे तुला.
मग मग
म्हणजे आता पोरे कोणामुळे तुम्हाला सांग.
मग तुझा मुड जेमतेम आता सांगेन तुझा मुड.
मग तुझ्या आईने बंडू काढू तुम्ही आणि मला हानस तू झाला ना माझ्यामुळे.
सोन्या भाऊ तुला कोडा पोरा सांग ना.
मला तो होत तीन पोरं होत.
पण एक हात लागेल चार करले ना गवाड. बद्या बद्या तर मोठा बावळा बदेला तर वाजा बद्या तुला कोडा पोरा दोन.
मला हात दोन एक.
हा आप चार करले ना ये पद वाढ ना ये जामुळ ये जामुळ मोठा बांधव आज बसून आपल्या बाया चाला नजरात राखज. हा मोठा ना तो वकदा देस तीन डाव पाजी दिल्या तर पोरा होईच घ्या तो. हा औषध वा मोठा तो औषध.
अरे औषध
हा बाई बुटी बुटी मुंगी चालत ती तर मर नाही औषध दे तो मोठा तो. हा काय करा ना.
ए आपले तमाशाना मालिक कन घ्या.
हो तुम्ही झालं मालिक.
हाँ बोला, क्या है बोलो.
आम्ही कुठं किया खाय ना हेर बिर नको लावा.
याला सांग.
हा.
आपने एक पोऱ्या तुमने एक पोर हरी नाचालो.
अच्छा, मैं सांगू.
हा, एक नंबर पोर हरी म्हणजे.
अच्छा, मैं सांगू मालिक.
हा, बोला ना.
आमना आमना पोरिया तुमने ती एक नंबर पोर हरी ना चाला सांग तो कसे काय?
तुमच्या पोरा नाच काम करत का?
हा, मग पक्का नाच काम कर. तुम्ही ती पोर पोरला तर वाढशील का?
हा, हा.
तुम्ही दोन्ही बाईला मानी हरी दवाड मा बी नाच काम करू ना.
अरे बाई नाही.
हा, नाही जरा द्या.
हा. हा, खाली बसा, मी बोलवता.
हा, बोला बोला हम्म.
ए नंदू, नंदिनी.